नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी श्यामकुमार बोडखे आज तुम्हाला माझ्या शेतामधली सोयाबीन दाखवत आहे. मी माझ्या शेतामध्ये सोयाबीनची इनवेज ही व्हरायटी लावलेली, इंदोर कंपनीची इनवेज 108 या सोयाबीनची पेरणी केलेली आहे. या सोयाबीनची पेरणी मी दिनांक 13 जून 2025 रोजी केलेली आहे. बघू शकता माझ्या शेतामधलं सोयाबीन. 13 जून 2025ला शेतामध्ये पेरणी केल्याच्यानंतर 20 दिवसांनी मी सोयाबीनला पहिली फवारणी घेतली होती. त्या पहिल्या फवारणीमध्ये मी आलिका साप बुरशीनाशक, त्यासोबत बायोविटा एक्स आणि 19-19 पण त्यामध्ये फवारलं होतं. 20 दिवसांनी दुसरी फवारणी जी पहिली फवारणी जी घेतली होती त्याच्यामध्ये आपण आलिका, बायोविटा एक्स, साप आणि 19-19 हे 4 घटक घेतले होते. आणि त्यानंतर त्या चारही घटकाचे रिझल्ट खूप चांगले आले आणि सोयाबीनवर अळीचं प्रमाण वगैरे कमी प्रमाणात त्या ठिकाणी दिसलं. आणि त्यानंतर आपण दुसरी फवारणी ही जुलै महिन्यामध्ये 20 तारखेला घेतली रविवारी. त्याच्यामध्ये कमी प्रमाणात थोडी अळी दिसत होती एक अर्धी कुठंतरी, तर त्यामुळे आपण त्या ठिकाणी दुसरी फवारणी घेतली. दुसऱ्या फवारणीमध्ये आपण अळीचं प्रमाण कमी प्रमाणात असल्यामुळं त्या ठिकाणी इमामॅक्टिनसोबत एक बुरशीनाशक आणि त्याचबरोबर आपण देवी कंपनीचं भूमफ्लावर हे औषध घेतलं होतं. त्या भूमफ्लावरचा रिझल्ट खूप चांगला आलेला आहे. आपण बघू शकता फुलांची संख्या, फुलधारणेसाठी भूमफ्लावर याचा आपण वापर केला होता. तर भूमफ्लावरचे रिझल्ट खूप चांगल्या प्रमाणात आपल्याला आलेले आहेत. आणि सध्या आजची स्थिती सोयाबीनची आपण बघत आहोत. आज दिनांक आहे 31 जुलै 2025. आजची सोयाबीन स्थिती आपण बघण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत. बघू शकतो पहिली फवारणी सोयाबीनची लागवड आहे 30 जुलै 13 जून 2025ची व त्यानंतर 13 जूनला लागवड केली आणि 20 दिवसांनी पहिली फवारणी घेतली आणि त्यानंतर जुलै महिन्यामध्ये 20 तारखेला आपण दुसरी फवारणी घेतली. सोयाबीन स्थिती आपण बघू शकता. इनवेज 108 इंदूरची व्हरायटी आहे. या व्हरायटीची सध्या सोयाबीनची स्थिती चांगली असून फूल आणि फळं खूप चांगल्या पद्धतीने या ठिकाणी आपल्याला लागलेली दिसत आहेत. हे पूर्ण प्लॉट बघू शकता या ठिकाणी.